फेसबुक पोस्ट केली आहे जी शहरभर चर्चे श्रेयवादाच्या लढाईवर तुम्ही भाष्य केलेलं आहे नेमकं काय मत आहे तुमचं तुमचा रोख कोणाकडे सगळ्यात पहिले म्हणजे माझा रोख कोणाकडेच नाही माझा रोख श्रेयवादाकडेच आहे मुळात असं आहे की आम्ही लहानपणापासून जी भारतीय जनता पार्टी पाहिली ज्या संस्कारात आम्ही वाढलो ज्या संस्कारात आम्ही लहान मोठे झालो त्याच्यात आम्ही असंख्य विविध नेत्यांना भेटलो कार्यकर्त्यांना भेटलो अनेक विजय पाहिले अनेक पराजय पाहिले परंतु अशा पद्धतीने एखाद्याचा विजय झाल्यानंतर ती निवडणूक कुठली आहे कशाची आहे याची कुठलीही तमा आणि भान न बाळगता त्या विजयात आपलंच कसा सगळ्यात मोठा वाटा आहे आपलंच कसं मोठं श्रेय आहे हे उगाचंच अतिरंजित करून दाखवणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कुठेतरी चुकीचं वाटलं म्हणून मी ती पोस्ट केली माझी कुठल्याही एका व्यक्तिविशेष किंवा एखाद्या गटाकडे किंवा एखाद्या माणसाकडे याच्यात रोख बिलकुल नाही परंतु असं आहे की निवडणूक लोकसभेची होती लोकसभेची निवडणूक ही अख्ख्या देशातली सगळ्यात महत्त्वाची निवडणूक आहे त्या निवडणुकीत अनेक विविध फॅक्टर्स असतात जे लक्षात घेऊन मतदार मतदान करत असतो या निवडणुकीमध्ये या देशाला नेता कोण मिळणार तर नरेंद्रजी मोदी मिळणार का इतर कोणी मिळणार ह्याच्यावर सगळ्यात पहिला रोख लोकांचा होता आणि लोकांनी मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला या देशामध्ये परत त्यांचं तिसऱ्यांदा सरकार स्थापन झालं एन सरकार स्थापन झालं आणि पुण्यासारख्या शहरामध्ये एक लाखाच्या पुढच्या मताधिक्यांनी भारतीय जनता पार्टीला विजय मिळाला तर माझं असं मत आहे की त्याच्यात मुळात नेता नेतृत्व त्याच्यानंतर पक्ष त्याची ध्येय धोरणं पक्षाची जाहीरनामे ह्या सगळ्याचा विचार केला जातो मग उमेदवार कोण आहे याचा पण विचार केला जातो आणि मग लोक त्याच्यात मतं देतात त्यामुळे प्रत्येक निवडणुकी वेगळी असते तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एखाद्या प पर्टिक्युलर मतदारसंघात एखाद्या पेठेत एखाद्या गल्लीत किंवा एखाद्या भागात किंवा इथे कसं मतधक्के मिळालं आणि ते कसं माझ्यामुळेच मिळालं याचं श्रेय कोणी घेऊ नये असं मला वाटतं कारण हा पार्टीचा कलेक्टिव्ह विजय आहे त्याच्यात अनेक लोकांचा हातभार लागलेला आहे ज्या लोकांचा राजकारणाशी काहीही संबंध नाही असे अनेक लोकं असतात की जे पाच वर्ष राजकारणाकडे बघतही नाहीत परंतु त्यांना केवळ लोकसभेची निवडणूक असल्यामुळे या देशाची निवडणूक असल्यामुळे तो उत्साह असतो आणि ते काम करत असतात वेगवेगळ्या संघटना काम करत असतात वेगवेगळ्या संस्था असतात ज्या राजकीय संस्था नसतात परंतु त्यांचे कार्यकर्ते त्या संस्थांच्या सांगण्यावरनं एखाद्या पक्षाचं आपल्याच असं नाही कुठल्याही पक्षाचं काम करतात त्यांना जी आयडियलॉजी पटते त्याचा आणि त्या सगळ्यांचा हातभार जेव्हा लागतो तेव्हा लोकसभेसारखी मोठी निवडणूक पार पडते असं माझं मत आहे नाही माझी तेच मी मला म्हटलं कुठल्याही एखाद्या मतदारसंघा करता किंवा एखाद्या व्यक्ती करता माझी सूचना नाही नाही माझी मुळात सूचनाच मला मला जे मनात न वाटलं ती मी पोस्ट केली मला त्याचा खेद वाटला मी मी ती पोस्ट केली कारण हे बघून मला कसं तरी वाटत मी लहानपणापासून असं चित्र कधी पाहिलेलं नाही आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला ला करायला विसरू नका